हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ता पहाटे 5 वाजलेत आणि माझी आंघोळ झाडून पुसून सगळं झालं आहे आणि मी आता रांगोळी काढून घेणार आहे. आज मला बरंचसं काम आहे. चकली, त्याच्यानंतर बेसनचे लाडू, पुरणपोळीचा स्वयंपाक, एवढं सारं काही करायचं आहे आणि त्याच्याबरोबरच लक्ष्मीपूजनची तयारीसुद्धा करायची आहे. तर आजचा पूर्ण दिवस कामातच जाणार आणि हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आत्ता छोटीशीच रांगोळी काढेन, संध्याकाळी मग जरा बऱ्यापैकी मोठी रांगोळी काढून घेईन. माझी आता देवपूजा आणि रांगोळी काढून झाली आणि मी आता चकली बनवून घेते. मी ही चकली रवा आणि तांदळाची बनवलेली आहे. म्हणजे जेवढा रवा घेईल तेवढेच तांदूळ घ्यायचे आहेत. रवा आणि तांदूळ वेगवेगळं खरपूस भाजून घ्यायचं आणि ते दळून आणायचं आणि त्याच्यामध्ये रामबंधू चकली मसाला आणि तुम्हाला जर चकली झणझणीत हवी असेल तर एक्स्ट्रा त्याच्यामध्ये मिरची पावडर, चवीनुसार मीठ, ओवा, तीळ हे टाकायचं आहे. मी तर एक्स्ट्रा सगळं टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून त्याच्यामध्ये मोहन ओतायचं आहे तेलाचं. काहीजण मोहन म्हणून तूप पण ओततात, पण मी काय तेलच ओतत असते. आणि हे पीठ गरम पाण्यामध्ये चांगलं मळून घ्यायचं आणि त्याच्या लगेच चकल्या बनवायला घ्यायच्या. पीठ जास्त वेळ भिजायला ठेवायचं नाही. ते जर भिजायला ठेवलं तर मग चकल्या खूप तेल खेचून घेतात. त्याच्यामुळं पीठ मळल्या मळल्या लगेच चकल्या बनवून घ्यायच्या. मी तर शक्यतो लगेचच बनवून घेते. छान अशा खुसखुशीत चकल्या बनतात. तुम्हाला पुढे बघायला भेटेलच किती छान अशा चकल्या झालेत. आणि चकल्या झाल्यानंतर बेसनचे लाडू बनवून घेणार. तर अगोदर चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर चकली बनवायला घेणार.
तर बघा किती छान अशा चकल्या बनलेल्या आहेत. तुटत पण नाहीत बिलकुल, एकदम मस्त अशा चकल्या पडतात. बघा तळताना पण बिलकुल चकली तुटलेली नाही आणि तेलसुद्धा जास्त खेचून घेत नाहीत. छान अशा मस्त कुरकुरीत चकल्या बनतात. अर्धा किलोला वरती पीठ होतं हे चकलीचं आणि मला जवळजवळ 1 तास तरी लागला एवढ्या चकल्या बनवायला. आणि आता चांगलं उजाडलेलं पण आहे. आणि बघू आता चकली बनवून झाली की मग बेसनाचे लाडूसुद्धा करून घेईन. आणि आज यांना गावाला जायचं आहे, तर मला तर वाटते लाडू तर बनवून होणार नाहीत, फक्त आता चकलीच बनवून होईल. तीच आता चकली यांच्याजवळ देईन. चकली, शंकरपाळी आणि चिवडा एवढं देईन यांच्याजवळ. आणि ह्यांना सांगेन की लाडू आता बाहेर विकतच घ्या. हे थोडे उशिरा निघणार होते गावाला जाण्यासाठी आणि नंतर त्यांचं अचानक ठरलं की लवकरच निघायचं, त्याच्यामुळे मग आता काय बेसनचे लाडू होणार नाहीत त्यांच्याजवळ द्यायला. मग काय आता थोडेसेच लाडू बनवते. जास्त बनवणार होते पण आता काय गावाला पण द्यायचे नाहीत, त्याच्यामुळे थोडेसेच बनवते. इकडे लाडूसाठी बेसनचं पीठ मी भाजून घेतलंय. आता बेसनचं पीठ थंड होईपर्यंत पुरणपोळीसाठी डाळ शिजायला घालून घेते. आज लक्ष्मीपूजनसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवणार आहे. आता याच्यामध्ये वेलची पावडर आणि साखर मिक्स करून घेऊन मी आता लाडू वळणार.
तर आता माझी कटाची आमटीसुद्धा बनवून झाली. इकडे कुकरमध्ये भात बनवला आणि हे तळण तळले. आता राहिले आहे पुरणपोळी बनवायची, ती पण आता बनवून घेईन. तर इकडे पुरण आणि हे पीठ मळून घेतलेलं. तर आता मी पुरणपोळी बनवून घेईन. त्याच्यानंतर सगळं आवरेन आणि लक्ष्मीपूजनची आता माझी तयारी चालू झाली. आजचा दिवस कसा गेला कामामध्ये हे तर कळलंच नाही. आज लक्ष्मीपूजनची पूजा ही आर्यननी मांडलेली आहे. त्यांनीच पूजा केली आणि त्याच्यानंतर मी ओवाळून घेतलं. नेहमी हेच पूजा करतात, पण आज ते गेलेत गावाला, त्याच्यामुळे आज आर्यननी पूजा केली. खूप छान अशी त्यांनी पूजा केलेली आहे. आणि हे आहे बाहेरचं डेकोरेशन. तर आत्ता आपण इथेच थांबू. Thank you.